नमस्कार, मी अथर्व दाटे, म्हणजेच तुमच्या सर्वांचा लाडका अभ्या. तसं तर मला फोन यूज करायला जास्त आवडत नाही, पण तरीही तुम्हाला दाखवतो माझ्या फोनमध्ये आहे काय. इंस्टाग्राम, स्पायडरमॅन, सगळ्यात थंबवाली गॅलरीमध्ये रिसेंट फोटो आहे नितीन सरांसोबत. नाही, एक मिनिट बघू दे. मित्रासोबत. शेवटचा फोन मित्रालाच. मम्मीचा, पप्पांचा आणि एका चांगल्या मित्राचा. श्रद्धा कपूर. फ्री फायर 4-5 तास मॅक्झिमम. स्टोरी नाही. श्रेयस कटके आहेत तसे काय काय त्याच्यात, काय तो लपवतो सारखा आमच्यापासून फोन, म्हणजे काहीतरी आहे त्याच्यात नक्कीच म्हणून. तर हा होता माझा मायफोन सेगमेंट. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार. आपली आठवी ही वेब सीरिज संपली असली तरी
आम्ही घेऊन येतोय दहावी.
तोपर्यंत नक्की बघा.
आमची पुढची वेब सीरिज.
आणि itsmajja YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.